नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कार्यालयात आलेले आहेत. आज विभाग अ, डिव्हिजन कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयास आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती. पाच जून दोन हजार पाचमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचं विभाजन होऊन तीन कंपन्यांमध्ये स्थलांतर झालं. पहिले नंबर एकची कंपनी आहे महावितरण, दोन नंबरची कंपनी आहे महापारेषण आणि तीन नंबरची कंपनी आहे महाजनरेशन आणि चौथी नंबरची कंपनी जी आहे होल्डिंग होल्डिंग कंपनी यांच्यावर नियंत्रण ठेवत आहे. आज आपण एकंदर पाहिलं तर अम, महाराष्ट्र राज्य मुंबईचं मुख्यालय तर बांद्रा येथे यांचं प्रकाशगड मुख्यालय आहे. याचे व्यवस्थापक संचालक एम डी लोकजी राहुल आहे आणि जॉईंट एम डी छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर राहुल गुप्ता साहेब आहे आणि मुख्य अभियंता पवन कचड साहेब आहे आणि इथं कार्यकारी अभियंता सिल्लोडमध्ये आपले अविनाशजी राऊत साहेब आहे. सब डिव्हिजन एकमध्ये ए, आणि सब डिव्हिजन दोनमध्ये आणि सब डिव्हिजन सोयगावचं तीन नंबरमध्ये आहे. आणि आज सब डिव्हिजन दोनमध्ये पाहिलं तर एकंदर कंत्राटी कामगारावर जे होणारा अन्याय आहे, ही भरती चालू आहे. यामध्ये औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची एजन्सी रावसाहेब पाटील दांडगे यांचं अ, यांचं शोषण होत आहे. त्या पद्धतीनं माझ्याकडं तक्रारी आलेला आहे. दैनिक लोकफनच्या टीमनं त्यांचं स्टिंग ऑपरेशन केलं. यामध्ये शाखा सहाय्यक अभियंता सन्माननीय बी एन कडेल साहेब हे कंत्राटी कामगारावर अ, शोषण करत आहे अशी आणि तिथले जे स्थायिक जे गाव आहे त्या युनिटमध्ये घटंबरी असेल, अंबई असेल, नाणेगाव असेल, तिथल्या शेतकऱ्याची पण खूप तक्रारी आलेली आहे की एक ट्रान्सफॉर्मर एक रोहित्रासाठी साहेबाकडून झिरो वारमानातर्फे हे लोक पैसे गोळा करतात. एक ट्रान्सफॉर्मरमार्फत वीस हजार रुपये जमा करून हे छळ शेतकऱ्याकडून आणि होत आहे आणि कंत्राटी कामगाराचं बी छळ हे करत आहे. तर सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर कठोर कारवाई करावी आणि काहीतरी निर्णय घ्यावा. मी पुन्हा येईल. जय जय महाराष्ट्र. तेहतीस के व्ही उपकेंद्र, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथं कॉन्ट्रॅक्टरच्या पद्धतीनं कर्तव्यदक्ष कार्य चालू आहे. खाली मंचिंग अथरून नंतर खडी टाकून चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. या युनिटचे इन्चार्ज बी एन कडेळ साहेब, असिस्टंट इंजिनियर, गोळगाव युनिट.
D Y Sachinji Pardeshi sir आणि डिव्हिजन एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अविनी अविनाशजी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीनं अंबई तेहतीस के व्ही येथे काम चालू आहे. सिनियर ऑपरेटर जंजाळ साहेब आहे, बाकी आउटसोर्स. बस.